तव प्रीतीचे प्रमाण, वधस्तंभ हे निशाण, जगताच्या पापासाठी दिधला क्रुसी तू प्राण. राजा रंक झाला, राजा रंक झाला, पाप्या क्षमा मिळावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. यशया संदेष्टाच्या पुस्तकात त्रेपन्नाव्या अध्यायातील दुसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, कारण तो त्याच पुढे रोप्यासारखा वृक्षभूमीतील अंकुरासारखा वाढला. त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती. त्याच्याकडे पाहिले तर त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते. यशया संदेष्टाने प्रभू येशू ख्रिस्ताचं या भूतलावर येणं, त्याचं दुःख सहन याचं वर्णन करताना त्याची तुलना अंकुर व रोपासोबत केली आहे. वनस्पती जीवनात अंकुर व रोप या प्राथमिक अवस्था आहेत. अंकुर व रोप अतिशय नाजूक असतात. या अवस्थेत त्यांची विशेष काळजी घ्यावी लागते. त्यांना पुरेसे पाणी द्यावे लागते. तीव्र ऊन, थंडी, जनावरांपासून त्यांचे संरक्षण करावे लागते. मात्र यशया म्हणतो येशू ख्रिस्त तर वृक्षभूमीतील अंकुरासारखा, रोपासारखा वाढला. जो प्रत्यक्ष देवाचा पुत्र म्हणजे देवच होता, तो या वृक्ष व निष्ठुर जगात आला. तो गायीच्या गोठ्यात जन्मला व एका सामान्य सुताराच्या घरात वाढला. नासरेत येथील एका अप्रसिद्ध गावात त्याचे बालपण गेले. तेथून कोणीही महान व्यक्ती उदयास आली नव्हती. तेथील एकंदर सामाजिक, राजकीय व आर्थिक परिस्थिती काही चांगली नव्हती. तेथील लोक उर्मट व हिंसक होते. ते त्याच गावात लहानाचा मोठा झालेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर एकदा इतके संतापले की त्यांनी त्याला गावाबाहेर काढताना कड्यावरून फेकून देण्याचा प्रयत्न देखील केला. नथनेल नामक मनुष्याने तर प्रश्न केला, नासरेतातून काहीतरी उत्तम निघू शकते काय? होय, तो नासरेतासारख्या वृक्षभूमीत वाढला का? स्वर्गीय सुखात असलेला येशू ख्रिस्त आमच्यासाठी इतका नम्र झाला की त्याने अत्यंत गरिबीचे जीवन अनुभवले. त्याला डोके टेकाव्यास जागा नव्हती. त्याने दासाचे स्वरूप धारण केले. मनुष्याच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून त्याने वधस्तंभावरील क्रूर, अपमानित व शापित मरण साहिले. हेतू हाच की त्याच्या मरण व पुनरुत्थानाने मानवाला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. होय, जो तुमच्या व माझ्यासाठी वृक्षभूमीतील अंकुरासारखा वाढला, त्याच प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावरील विश्वासाने आम्हाला अनंत काळचे जीवन मिळते. आपणही अनंत काळच्या या जीवनाचे वाटेकरी व्हावे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.